चला आता आज ना आपल्याकडे काय मी बेत करणार आहे मी तुम्हाला सांगते. आपल्याकडे नारळ फोडलेले भरपूर आहेत, तर मी आता करणार आहे नारळी भात आणि कोबी आहे. तर आता गणपती बाप्पा गौरी सगळे जाणार आहेत, तर सोबत आता छान चमचमीत देऊया ना, तर थालपीठ देते बांधून. हां, म्हणजे त्यांना वाटेत खायला बरोबर होतील, छान होतील ना. तर थालपीठ आणि नारळी भात असं मी देणार आहे. आणि प्लस ऑर्डरचं माझं आता काय काय येणार आहे मी तुम्हाला सांगते. मोदक आहेत, पिठल्याच्या वड्या आहेत, ते तर आहेच आहे, पण मी पण काहीतरी करणार आहे घरात. तर प्रथम नारळी भाताची तयारी करून घेणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी कसा नारळ खोवते. तर हा विळीवरती मी आता नारळ खोवून घेणार आहे, कारण मिक्सरमध्ये खोबरं बारीक करणं आणि ह्याच्यावर करणं यामध्ये चवीत फरक लागतो. मी नारळी भातासाठी आता या ठिकाणी काजू बदाम पण घेतलेले आहेत. आता इकडे आपलं मस्तपैकी खोबरं खवणून झालेलं आहे. जसं जसं आठवणीत येईल तसं तसं मी इथे काजू बदाम तर घेतलेच होते, मनुका काढून ठेवले आहेत, खसखस, वेलदोडा, जायफळ एक कुठं लक्षात येईना ठेवलंय पण आहे बहुतेक कुठंतरी, वेलदोडे, लवंगा सुद्धा मी अखंड घालणार आहे आणि मनुका घालणार आहे. बघा मनुका बेदाणे हे आहेत, गूळ काढून ठेवलेलं आहे. तर अशा रीतीने माझी ही, आणि तांदूळ धुवून ठेवलेला आहे, एक वाटी तांदूळ धुवून ठेवलेला आहे. तर अशा रीतीने नारळी भाताचा ही माझी तयारी झालेली आहे. मी घरामध्ये फक्त आता नारळी भात, कोबीचे नाही कोबी आणि काकडीचं थालीपीठ, आणखीन काय करणार आहे आणि गाजराची कोशिंबीर, एवढंच मी घरात करणार आहे. बाकीचं ऑर्डरचं मग तुम्ही मला विचारता मॅडम ऑर्डरचं कसं चालतं? आम्हाला चालतं, प्रश्न मिटला. आता हे अगदी शेवटचं जे उरलेलं आहे हे खवायला गेलं तर सगळं ब्राऊन ब्राऊन आतलं येतं, तर मग हे चमच्यानी काढायचं. हे हे बघा पटापट निघतं घट्ट चमच्यानी, आणि मग खालचं लाकूड लाकूड येत नाही मग त्याच्यात. हे बघा पटापट निघतं. शेवटचं शेवटचं जे काढायचं आहे ते तुमच्याकडे बघायला गेले आणि सगळं इकडे उडालं. असंच असतं हे. पण काय आहे माहिती आहे का, आज एक दिवस मी गणपतीचं जे आहे ना ते डेकोरेशनचं आजचं रोजचं मी रोजचा नैवेद्य आणि रोजचं पूजा रोजची आरती टाकते ना. आजचा नैवेद्य, आजचा सकाळचा नैवेद्य, आजचा रात्रीचा नैवेद्य, आजचा दुपारचा नैवेद्य, असं सगळं आपण टाकत असतो ना व्हिडिओ. तर आज लगेच मला सकाळपासून मी टाकलं नव्हतं, तर मला विचारलं. आता हा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा येईल ना तुमच्याकडं, तेव्हा तुम्ही ते बघा. तर मग मला लगेच विचारलं, मॅडम आजचं डेकोरेशन नाही, आजची फुलं बघायला नाही मिळाली, आजचा नैवेद्य नाही बघायला मिळाला, आणि तुम्ही ते डोशाचं कालवलेलं त्याचं काय पीठ केला नाही का, मग फ्रीजमध्ये ठेवला नाही का? नाही हो, रोज रोज कुठं डोसे दाखवायचे म्हणून मी दाखवले नव्हते, पण लगेच तुम्ही विचारलातच. तर मजा येते मला सुद्धा रोज रोज तेच तेच. आता गूळ काढून घेते. गूळ आहे ना तो चिक्की गूळ आहे, त्यामुळे तो खिसता येत नाही, असाच काढावा लागतो. तर मग काय काढायचा असा पटापट पटापट होतो, याला काय प्रश्न नाही सोडा. चिक्की गूळ असल्यामुळं काय टेन्शन नाही, लगेच निघतो. नाहीतर हल्ली कडक गूळ पण फार येतात, मग कडक गूळ असला की प्रॉब्लेम. हा चिक्की गूळ आहे त्यामुळे भराभर भराभर निघतोय. एक वाटी तांदूळ, मग त्याला एवढा एक वाटी माझ्याकडे होती तो चव घेतलेला आहे नारळाचा, नारळच घेतलेला आहे खोवून, आणि एक वाटी गूळ. गूळ पाहिजेच की त्याला. गजमुखा वंदन तुझ पहिले, गजमुखा वंदन तुझ पहिले, कार्यारंभी तुला पूजिती, गणाधिपा तुझ गाती आरती, तुझ्या कृपेने मंगलमय हे, तुझ्या कृपेने मंगलमय हे, विश्वची आनंदले, गजमुखा वंदन तुझ पहिले, गजमुखा वंदन तुझ पहिले. ऑलमोस्ट आपली सर्व तयारी झालेली आहे. बघा, गूळ, खोबरं, वेलदोडे मी अखंड घालणार आहे, लवंग पण अखंड घालणार आहे. ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर आहे, खसखस भाजून घेतलेली आहे, हे <clears throat> बेदाणे मनुक बदाणे आहेत, हे बदाम आहेत आणि हे काजू आहे. चला करूया आता पुढची सुरुवात. प्रथम तूप टाकूया. आता काजू आणि बदामही टाकलेले आहेत, थोडेसे फ्राय करणार. आता मी याच्यात गूळ खोबरं टाकलेलं आहे.
बारीक गॅस आहे, थोडंसं भाजून घेणार, जास्त काही गरज नाही, चव छान येते जरासं भाजून घेतलं तर. याच्यातच आता मी खसखस आणि वेलदोड्याची पावडर टाकते. ऑलरेडी ते भाजलेलंच आहे. मस्त वास यायला लागलाच, किती सुंदर दिसतंय बघा. गुळाचा वास यायला लागलेला आहे मस्तपैकी. आजचा व्हिडिओ फार मोठा होणार. आता हा आधी नारळी भात दाखवणार आमच्या पद्धतीचा, हां माझी आई करायची असा. आता याच्यामध्ये आपण तांदूळ टाकू. हम्म, भिजवून ठेवले, दोन भिजवून ठेवलेले आहेत. आता हे थोडेसे ह्याच्यात थोडेसे फ्राय करू. एक वाटी तांदूळ आहे तर साधारणतः पाणी आपण तीन वाटी नॉर्मल घालतो, तर तेवढंच घालू. तीन साडेतीन वाटी बास होईल पाणी, तीन वाटी बास. मस्त खिरीसारखं दिसायला लागलंय बघा. हे दोन वाट्या घातलेलं आहे, आता हे तीन वाट्या घालते, कारण की काकांचा जरा दात एक हलायला लागलाय, मग त्यामुळे त्यांना असं <laughs> कडक नाही खाता येत आहे काही कालपासूनच. तर मग आता जरासं मऊ होऊ दे म्हणून तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे. जरा उकळी फुटली की मग आपण याला झाकण लावू. आहे इथे आपण आता याचं झाकण लावू. आता मी इथे माझ्याकडे फ्रीजमध्ये मटकी होती, मटकी आणि वाटाणे, तर मी आता छोटी थोडीशी उसळ पण करणार आहे, कारण आपल्याकडे फोडणी तयारच आहे, तर ती उसळ पण करणार आहे. इकडे आपण हे मिक्स केलेलं आहे, जरासं गरम करून घेते. आता यामध्ये मी टोमॅटो आणि कोथिंबीर घालून टाकते. याच्यामध्ये अशी उसळ करणार आहे. तुम्हाला मी सांगितलं, तिखट थोडंसं घातलं. ज्यांना जास्त तिखट खावंसं वाटे ना त्यांना काहीतरी दाताचा प्रॉब्लेम झाला आहे, तर ठीक आहे. मीठ एक घालू, मीठ आपण नाहीतर विसरतोच. आजकाल प्रत्येक गोष्टीला मीठ विसरायची वाईट सवय लागली आहे मला. कमी घालायचं. एक तर हे सेंदेलोण आहे, सेंदेलोण एक तर अजिबातच खारट नसतं, अजिबात म्हणजे अजिबात खारट नसतं. जाऊन मी आता ते आयोडाइज्ड मीठ घेऊन येणार आहे. चला आता याच्यात पाणी घालू आणि उकळू दे. ला कमी पाण्यावरती मी शिजवणार आहे, कारण ऑलरेडी त्याच्यात टोमॅटो आहेच. तर हे भांडं याच्यावर ठेवते आणि याच्यात पाणी घालते. आता किती का वेळ होईना त्याला शिजू दे. सारखं पाणी प्यावं लागतं.
प्या, किती काय म्हणता प्या, कमीच पडतं. तर आता मी पहिल्यांदा गाजर खिसून घेणार आहे गाजराची कोशिंबीर करण्यासाठी. नाही नाही म्हणता बघा हां, आपण किती घर घरामध्ये आज पदार्थ केले आणि प्लस मावशींनी पाठवलेले आहेतच. तर असं ताट भरलेलं किती छान वाटतं गौरी गणपतीच्या समोर ठेवायला. खूप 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 मस्त वाटतं. कराल तेवढं कमी. निम्मच गाजर खिसलेलं आहे कारण पदार्थ खूप सारे आहेत. मग संध्याकाळी आपण याचा गाजर भात करूया, त्यामुळे निम्मच गाजर खिसलेलं आहे. तर आता यासाठी आपण टाकणार आहोत कोथिंबीर, थोडंसं इथे खोबरं आहे म्हणून खोबरं टाकूया. खोबऱ्याची तशी काही गरज नसते म्हणून साखर घालायची गरज नाही ना, खोबरं घालूया. आणि मी तर काही जवळ वस्तू ठेवून घेतलेल्या नसतात, नाहीतर खरं स्वयंपाक. आणि हे शेंगदाण्याचं कूट तयार असलं की बरं असतं बघा. शेंगदाण्याचं कूट घातलं मी याच्यात. आणि काय महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी आता, हे कढीपत्ता चटणी आहे की नाही माझ्याकडे तयार, तर ही कढीपत्ता बेसिक तयार आहे ना माझ्याकडं, तर ही कढीपत्ता चटणी थोडी घालते याला चवीला, मस्त लागेल. चवीला घालते फक्त थोडीशी. आणि फोडणी आपल्याकडे तयार आहेच. हे बघा आपल्याकडं, ओ तू कशामध्ये आलास, आपल्याकडे फोडणी ही तयार आहेच, ही फोडणी घालू. आणि एक गोष्ट घालायची राहिली, म्हणजे घालणार आहे, तुम्हाला सांगणार आहे, काय काळजी करू नका. आणि एक गोष्ट काय बाई, सगळं तयार असलं की असं असतं बघा. हे बघा, मिरची काल तळून ठेवली होती ना, ती मिरची याच्यात घालायची. गाजराच्या कोशिंबिरीला ताकातली मिरची एवढी भारी लागते ना, अशी चुरून टाकायची, फार म्हणजे फार भारी लागते, मस्त. मीठ बाजारात जा नीट, मीठ मीठ बाजारात जा नीट. मीठ घालते नाहीतर विसरतं. मिठाला अगदी वाईट आहे मी. चला झालं, मस्त सगळं तयार झालं. अचानक सुचलेला हा रेसिपी आहे, म्हटलं की हे घालू याच्यात. आणि मग आता ह्याच्यात हवं असेल तर दही घालायचं, नाहीतर नाही. आयत्या वेळेला दही घाला, कारण दही घातलं की जरा मग काही वेळेला आंबट लागतं ना, तर मग त्यामुळे आयत्या वेळेला दही घाला, नाहीतर नुसती सुद्धा ही खायला अतिशय सुंदर झालेली आहे. बघा किती फर्स्ट क्लास दिसतीये. म्हणजे आपला तिकडे नारळी भात तयार झालेला आहे, उसळ आहे तिकडे, आणि ही झाली गाजराची कोशिंबीर. आता आपण थालीपीठ करणार आहोत. पाऊण वाजलेला आहे. अहो थालीपीठ करू का आता? आ हो का नाही? नको नको, बरं संध्याकाळी करूया, चला राहू दे, नंतर करूया जेवण झाल्यावर, कारण त्यांना भूक लागलेली आहे. तर इथं माझी थालीपीठाची सगळी तयारी आहे, पण यांना लागलेली आहे भूक, त्यामुळे मग आता आधी आरती करू, त्यानंतर जो काही आता नैवेद्य सगळा तयार आहे तो दाखवू आणि मग त्याच्यानंतर आपण करूया थालीपीठ, कारण मोदक आपले अजून यायचेच आहेत. कारण की मावशीने आता निरोप दिला आहे की मी चार वाजता मोदक देणार आहे, तर गणपती आपले पाच वाजता जाणार आहेत, तर मग त्यावेळेला आपण काकडीचं थालीपीठ किंवा कोबीचं थालीपीठ आणि मोदक तेव्हा आपण बाप्पाला देऊया. वाव, काय मस्त भात झाला, वा खूपच सुंदर. चला आता आपण नैवेद्यामध्ये वाढू वाढूया वाढूया भात वाढूया, मस्त मस्त भात वाढूया. आनंदी आनंदगडे. मी इथे आता हा नैवेद्य वाढलेला आहे, तर <clears throat> या नैवेद्यामध्ये आता आपण इथे भात वाढूया मस्तपैकी. मूद वाढायला पाहिजे खरं तर, पण काय होते माहिती आहे काय, मूद वाढायला जागाच नसते इथं, कुठं मुदी वाढणार, मुदी वाढायला जागाच नाही. चला मस्त. तर आता मी तुम्हाला दाखवते काय काय मी नैवेद्य वाढलेला आहे. इकडे लिंबू आहे, इकडे तळलेली मिरची आहे, इकडे कढीपत्ता चटणी आहे, इकडे गाजराची कोशिंबीर आहे, इकडे लवंग वेलदोडे जेवण झाल्यावर खायला आहे, इथं बेसनाचा लाडू आहे रेडीमेड, इकडे आहे अख्खा मसूरची मसूरची उसळ, इकडे आहे आत्ता मी केलेली मटकी आणि मटारची उसळ, इकडे आहेत पिठल्याच्या वड्या, इकडे आहे ताक, इकडे आहे आमटी भात वरण भात आणि इकडे आहे दही भात आणि इकडे आहे नारळी भात. तर इतका सुंदर आपला मस्त झालेला आहे घसघशीत असा हा आपला घसघशीत असा हा नैवेद्य झालेला आहे. चला हो, चला चला हो, नैवेद्य दाखवूया बाप्पाला आपुल्या, नैवेद्य दाखवूया. आज बाप्पांचा जायचा दिवस आहे, तर आज आपण बघा जेवण काय केलेलं आहे. बाप्पांच्यासाठी फुलांची सजावट आणि जेवण बघा नैवेद्य काय काय केलेलं आहे. बाप्पांचं दर्शन पुन्हा आता पुढच्या वर्षीच बाप्पा, प्रयत्न तर केलेला आहे, लाड करायचा, कौतुक करायचा, तर बघा बरं बाप्पा काय काय घातलंय बघा बरं. मी इकडे मी लिंबू घातलेला आहे. हां गौरी गणपती बघा, इथं मिरची आहे, कढीपत्त्याची चटणी आहे, गाजराची कोशिंबीर आहे, बेसनाचा लाडू आहे बरं का, पाटवड्या केलेल्या आहेत, पिठल्याच्या वड्या आवडतात ना तुम्हाला. आणि या ठिकाणी अख्खा मसूर, अख्खा मसूरची भाजी केलेली आहे, उसळ केलेली आहे, मटकी आणि मटारची पण उसळ केलेली आहे. आणि इकडे आहे वरण भात, इकडे आहे दही भात, इकडे आहे नारळी भात आणि ताक पण आहे बरं का बाप्पा. तर ही फुलांची रांगोळी घातलेली आहे मी. बघा बरं कसा झाला बेत, कसं वाटतंय बघा. या हो, आरती करूया या. बघा बरं ह्या वर्षी इतकी फुलं आली, ऊन खूप होतं ना आणि नंतर पाऊस खूप झाला, त्यामुळे प्रचंड म्हणजे प्रचंड. आणि या ठिकाणी काकड्या याच्यासाठी की आज काकडीनी आर हे ओटी भरायची, पहिल्या दिवशी फळांनी ओटी भरायची, दुसऱ्या दिवशी काल नारळानी ओटी भरायची आणि आज काकडीनी ओटी भरायची. अशी आमच्या सासूबाईंची आणि आमच्या आईंची पद्धत तीच मी पुढे नेतीये. तर या पद्धतीने हा असा आजचा मेनू आणि बाप्पांचं दर्शन. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम. जय देव जय देव. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणेश गणेश.
मोरया, मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला एक ताट तुम्ही घ्या, एक ताट मी घेते.
मोरया, मोरया.
बाप्पा पाच सहा दिवस कसे गेले कळलं नाही. गौरी गणपती खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. दिवस कसे धामधुमीत गेले, खूप मस्त वाटलं. असंच बाप्पा पुढच्या वर्षीही असंच सगळं आमच्याकडून करून घ्या. तेवढी ताकद द्या आम्हाला, इच्छा द्या, बुद्धी द्या, ताकद द्या. असंच आनंदाने सर्व आमच्याकडून करून घ्या.